गेली तेवढं.
लाईट असती पण लाईटीचा प्रॉब्लेम झाला त्या दिवशी.
हां.
लाईट नसल्यामुळं.
वातावरण जास्त त्याच्यामुळे लाईट गेली. सकाळी लाईट गेली होती.
हो, पूर्ण पूर्ण लाईट.
चार वाजता बरोबर लाईट गेली.
पावसाच्या.
लाईट गेली.
पिंजरे किती लावले?
दहा दहा दिवस लावलं आणि
आधी स्पॉट नव्हता झाला बिबट्या?
अं, इथं तसे पण जसं मागणी होईल ना तसं एक दोन टाकले होते, पण असे अं, इकडून काही जास्त हे नव्हतं. आणि अं, काल जसं घटना घडली तसं असे पकडले पण गेले.
तो पकडला काय?
मळ्यात दोन गाई, दोन शेळ्या.
हे काय रात्री इथं चक्कर मारून झाली.
इकडे पण बिबट्याचा वावर आहे सर इथं, म्हणजे आसपास.
इथं सगळी लोक पंधरा मिनिटात आल्यामुळं बाकी काही केलं नाही त्यांनी. इथं जे पकडलं, हा फक्त चावा केला आणि
चावा घेतला तर
डिस्टर्ब झाला डायरेक्ट.
सोडून घेऊन तो परत इथून परत तो तिकडे गेला.
आता दोन आहे.
आता दोन आहेत. एक आता थोडं टेम्परेचर पण कमी आहे कमी होतं, त्याच्यात डिटेक्ट करायचं दोन आसाममध्ये पण होऊन जाईल. मग आता एक थोडं वेळ पण होऊन जाईल. एक तास हा एक दोन तास त्याला ते आणि आसाममध्ये सात आठच्या हिशोबाने करून जाईल. काल उडवला असता ते, पण जर काल दोन उडवला असता तर तो संध्याकाळचा डिस्टर्ब झाला असता आपल्या, त्याचा आपला टाइम एकच झाला असता. म्हणून काल ते थोडं स्थगित केलं.